या जगावर राज्य करणारा एक राजा होऊन गेला, त्या राजाचं नाव आहे सिकंदर. सिकंदरला त्याचं खरं नाव आहे अलेक्झांडर, पण तुम्ही आम्ही त्याला सिकंदर असं म्हणतो. तो सिकंदर ज्यावेळेस जग जिंकायला निघाला त्यावेळेस त्यानं सगळ्यात अगोदर आईचं दर्शन घेतलं आणि आईला सांगितलं, आई मी जग जिंकायला चाललोय, काय आणू तुझ्यासाठी? आईनं सांगितलं, बाळा चाललास ना जग जिंकायला, जा, पण जग जिंकायला जात असताना रस्त्यामध्ये तुला भारत नावाचा देश लागल. त्या भारत देशामध्ये एक वाहणारी गंगा आहे, त्या गंगेचं थोडंसं पाणी घेऊन मला ये. त्याचा मित्र होता एक प्रोटो, त्या प्रोटोला विचारलं, मी जग जिंकायला चाललोय, काय आणू येताना तुला? त्या प्रोटोनं सांगितलं, मित्रा चाललास ना जग जिंकायला, जाताना तुला एक भारत नावाचा देश लागल आणि त्या भारत देशामध्ये गीता नावाचा एक ग्रंथ आहे, तेवढा गीता नावाचा ग्रंथ मला घेऊन येता आला तर घेऊन ये. बायकोला विचारलं, ए अगं तुला काय आणू, मी जग जिंकायला चाललोय. बायको म्हणली, जाताना दुबई नावाचा एक देश लागल आणि त्या देशामध्ये सोनं आहे, थोडं सोनं घेऊन येता आलं तर मला थोडं सोनं आणा. ऐका, अफेन्स नावाच्या नगरीचा राजा होता तो अलेक्झांडर, फार श्रीमंत होता, निघाला जग जिंकायला. सरपंच त्यानं संपूर्ण जग जिंकत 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 आलं, पण एक पेरू नावाचा देश लागला, तिथं सहारा नावाचं वाळवंट, आणि त्या सहारा वाळवंटामध्ये त्या अलेक्झांडर सिकंदर राजाची छावणी पडली. त्या वाळवंटामध्ये 20-20 किलोमीटर अंतरावर पाणी नाही, निवडंगाचे झाड आहेत त्या वाळवंटामध्ये. आणि त्या छावणीमध्ये त्या सिकंदरानं आपली डायरी काढली आणि डायरीमध्ये तो पाहत होता, मी आजपर्यंत किती किती घोडे जिंकले, मी आजपर्यंत किती उंट जिंकले, मी आजपर्यंत किती प्रांत काबीज केला. परंतु तेवढ्यात त्याचं दुर्दैव, त्याच्यावर तिथल्या आदिवाशांचा हल्ला झाला. त्या आदिवाशांचा हल्ला झाल्यावर सिकंदर रात्रभर पळायला लागला, जिकडे रस्ता मिळेल तिकडे पळायला लागला, रात्रभर पळत होता, जीव वाचवत होता. पण सकाळ झाला, सूर्योदय झाला आणि सूर्योदय झाल्याच्या नंतर तो तहानेनं व्याकुळ झाला. पण त्या वाळवंटामध्ये पाणी कुठं सापडत नव्हतं. त्यानं त्याच्या देवतेला विनंती केली, देवा मी मरणाला घाबरत नाही, देवा मी मरणाला घाबरत नाही, पण उद्या जर इतिहास लिहिला तर इतिहासामध्ये असं लिहिलं जाईल, जग जिंकलेला सिकंदर पण पाण्या वाचून मेला. मला पाण्या वाचून नाही मरायचं. काय सुदैव त्या सिकंदराचा, तिथं एक त्याला फकीर भेटला. त्या फकीराच्या हातामध्ये कमंडलू होता. फकीर कोणाला म्हणायचं? जो कल की कभी नहीं करता फिकीर उसे कहते हैं फकीर. तो फकीर हातामध्ये कमंडलू घेऊन उभा होता. सिकंदर त्या फकीराच्या जवळ गेला, साधू बाबा मला वाटीभर पाणी द्या. साधूनं हातातला कमंडलू घेतला आणि त्या सिकंदराच्या हातात दिला आणि साधू तिथून निघून चालले. पण निघून जात असताना सिकंदरानं साधूला सांगितलं, साधू बाबा तुमच्या कमंडलूतलं पाणी मी फुकट पिणार नाही, माझं सैन्य मला मिळालं की तुम्हाला 5000 मोहरा देईल.
साधू होता महाराज. साधू पटकन पाठीमागं वळाला, हातातलं त्याच्या कमंडल हिसकावून घेतलं आणि सांगितलं, ए सिकंदरा, अरे जर तुझंच मला घ्यायचं असतं तर माझं मी तुला का दिलं असतं? ऐका बरं. त्यावेळेस सिकंदर म्हणला, ओ साधू बाबा, अहो ऐका, माझं सैन्य हरवलंय, ऐका बाबा, मला पाणी द्या वाटीभर, तहानेनं व्याकुळ झालोय मी, तुम्ही पाणी नाही पाजला तर मी मरून जाईल, जग जिंकलेला राजा आहे मी सिकंदर. साधूनं सांगितलं, मला आता पाणी नाही द्यायचं तुला. सिकंदरानं सांगितलं, ओ बाबा, अहो 10,000 मोहरा देतो, पाणी द्या. नाही द्यायचं. 50,000 मोहरा देतो, पाणी द्या. नाही द्यायचं. 5 लाख मोहरा देतो, पाणी द्या. नाही द्यायचं. 50 लाख मोहरा देतो, पाणी द्या. नाही द्यायचं. अहो साधू बाबा, मी जेवढं जग जिंकलंय त्याच्यातलं अर्ध जग तुम्हाला देतो, मला पाणी द्या वाटीभर. नाही द्यायचं. त्यावेळेस सिकंदरानं आता शेवट सांगितलं, साधू बाबा, डोक्यावरचा मुकुट काढला त्यानं आणि साधूच्या पायावर ठेवला आणि सांगितलं, साधू बाबा आता तरी वाटीभर पाणी द्या, अरे संपूर्ण जग तुमच्या पायावर मांडलंय, आता वाटीभर पाणी द्या. आता साधू बाबानं हातातला कमंडलू घेतला आणि सिकंदराच्या हातात दिला आणि सिकंदराला सांगितलं, राहू दे हा कमंडलू तुला, पी याच्यातलं वाटीभर पाणी. आणि तो पायातला मुकुट न घेता बाबा तिथून निघून चालले. त्यावेळेस सिकंदरानं हाक मारली, ओ बाबा, अहो जग तुम्हाला दिलंय मी वाटीभर पाण्यासाठी, अहो एवढे घेऊन तर जा. बाबानं सांगितलं, मला तुझं घ्यायचं असतं तर माझं तुला दिलं नसतं, मला नाही पाहिजे हे जग. मग साधू 5,000 दिले तरी तुम्ही पाणी नाही दिलं, 10,000 दिले तरी पाणी नाही दिलं, 50,000 दिले तरी पाणी नाही दिलं, 5 लाख दिले तरी पाणी नाही दिलं, 50 लाख दिले तरी पाणी नाही दिलं, अर्ध जग तुम्हाला देतो म्हणलं पाणी नाही दिलं. अरे संपूर्ण जग ज्या वेळेस मी तुमच्या पायापाशी ठेवलं त्यावेळेस तुम्ही मला वाटीभर पाणी दिलं, घ्यायचंच नव्हतं तर मागितलं कशाला? साधूचं उत्तर ऐका. साधूनं सांगितलं, अरे सिकंदरा, मला फक्त तुला एकच दाखवून द्यायचं होतं की तुझ्या संपूर्ण जगाची किंमत आज माझ्या वाटीभर पाण्यात आहे.